ओतून दे पाणी आणि.
हाय गाईस,
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आलोय आम्ही कोणत्या बँडचं
आमना बँड ओपनिंगचं सकाळ 12 गाड्या असला.
बँड आता लायचं.
मळ्यात शेतात आलेलो आहे.
Free fire.
Anurag आणि आमचे प्रणव भाऊ झोपले. प्रणव उठ रे, झोपू नको.
काशी. हो, काशी लवर हो.
हा.
काशी लवर आहे. मला दाखव.
तुम्हाला आता काय दाखवू?
वावर दाखवा ना त्यासले.
वावर.
आम्ही आता कोंबडीचं दूध काढ.
गप रे, पोस्ट करायचा मग.
फोटो काढ माझा, ते जाऊ दे.
थांब ना, मला पोस्ट करायचं आहे म्हणून काय पण नको बोलू. हे आमचे भावंड,
राम राम.
हे पण आमचे भावंड.
एकच यार मी याला कसा केला होता मकर संक्रांतीला हॅपी.
ए, याचा बॅक कॅमेरा कसा करता? नाही होत ना?
तिथे स्वीट नाही होत.
नाही, स्विच ऑप्शन नाही. पॉज आहे भाऊ. बकऱ्या हे कसे बसले निवांत झाडाखाली. हे शरारत कभी. थांब रे, काय काढ.
कोणता लागेल सर तू?
एक्सप्लोर विथ हर्ष. काय दाखवू शेतात? दाखवण्यासारखं खूप आहे, पण बॅक कॅमेरा कसा करता? <laughs> अनुराग, बॅक कॅमेरा नाही होते.
अरे बॅक नाही, ब्लॉक काढ ना, वर्ल्ड मध्ये भारी.
तुम्हाला मी आता चाळीकडे घेऊन जातो. चला, 2 मिनिटं रे, थांब ना. आलो रे, थांब. शेड. आता या ठिकाणी कंपाऊंडचं काम चालू आहे आपलं. आणि हे इथे बकऱ्या राहतात, बकरींचं हे गोट फार्म. पण आता सध्या तरी बकऱ्या इथं टाकल्या. हो. हे एक आपलं ट्रॅक्टर आहे आणि एक बोलेरो आहे. चल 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 चल, घाबरू नको, घाबरू नको. हा, ठीक.
आता <clears throat> आपल्याकडे पण पोल्ट्रीचं काम चालू आहे, गावठी पोल्ट्री फार्म. त्याचं नाव आपण दिलेलं आहे देवास्व पोल्ट्री फार्म. देवास्वचा अर्थ आईवडिलांचं नाव देवीदास आणि आईचं नाव वडिलांचं नाव देवीदास आणि आईचं नाव अश्विनी, त्यामुळे दोघांचं कंबाईन देवास्व केलं आपण. आणि हे कोंबडींसाठी आपण आत्तापासून घास वगैरे टाकून ठेवलेला आहे. हा घास आणि या ठिकाणी आपले हे गिलके, आत्ता पण गिलकेचे प्लांट आपण म्हणजे ते प्लॉट आपण करू म्हणजे खूप दिवसानंतर, खूप दिवसापासून चालू आहे. हे बघा. आणि हे खाली आपण हरभरा लावलेला आहे. थोड्याच दिवसात हे आपलं पोल्ट्रीचं काम सुरू होईल. बॅक कॅमेरा होत नाही. बॅक कॅमेरा करून तुम्हाला हे दाखवतो मी. हे बघू शकता. आणि हे समोर कांदे लावले आपण. हे बघा, इथे घास आहे, हा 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 घास आहे आणि इथे आपण कांदे लावलेले. हे बघा, इथे कांदे आणि आपलं शेत आहे. हे गिलके. नंतरून हे आपलं कंपाऊंडचं आता काम चालू आहे, थोड्या दिवसात हे पूर्ण होईल. नंतर हे छोटे छोटे चिकन आहे, चिक्स. ठीक आहे, चला मित्रांनो, आता हे रेस्ट करताय थोडं, नंतर आम्ही गावाकडे जाऊ, घराकडे. तर यांचा रेस्ट वगैरे चालू आहे.
और इकडे बातचीत देख रहो ना, इधर क्या चल रहा है.
काय बातचीत चालू आहे तुमची?
रॉयल रॉयल का विषय निकल रहा है इधर.
हां,
प्रणव मैंने एक इधर और एक इधर फोटो निकलता है.
ये लॉयल है ये.
<laughs>
हो, लॉयल आहे, लॉयल
लॉयल लॉयल.
लॉयल.
ये लॉल है ना, लॉल, येलो येलो.
हो गाई.
आपल्या गाईला 5 तण आहे, 5 तण आहे. आणि त्याच्यानंतर हे <laughs> मारू नको, याच्या कपाळावर पिंपळाचं पान आहे, तिच्या पण कपाळावर पिंपळाचं पान आहे, बघू शकता.
असेच व्हिडिओ बघण्यासाठी पेजला फॉलो करा. सॉरी, मी यूट्यूबवर टाकतोय. पेजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
ठीक.